तर राज्यभर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. मराठा आंदोलकांनी Sharad Pawar यांची गाडी सुद्धा अडवली आहे. आरक्षणाबाबत Sharad Pawar यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळेस मराठा आंदोलकांनी केली आहे. एकीकडे काँग्रेसच्या बैठकीत मराठा आंदोलक घुसले होते, यावेळेस काँग्रेसकडे त्यांनी ही मागणी केली, तर दुसरीकडे Sharad Pawar यांची गाडी सुद्धा मराठा आंदोलकांनी अडवली आहे आणि यावेळेस Sharad पवारांना त्यांची आरक्षणासंदर्भाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली आहे. तर Sharad Pawar हे बार्शीकडे जात होते, यावेळेस रस्त्यामध्ये मराठा आंदोलकांनी Sharad Pawar यांची गाडी अडवली. तसंच सभेमध्ये काळे झेंडे सुद्धा मराठा आंदोलकांनी दाखवले आणि मराठा आंदोलकांनी Sharad Pawar यांची गाडी अडवत त्यांना मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका स्पष्ट करा अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे बार्शीकडे जात असताना पवारांची गाडी अडवली, तर दुसरीकडे Sharad Pawar यांची सभा सुरू होती आणि या सभेमध्ये मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केलाय. तसंच पवारांना सवाल देखील उपस्थित केलाय.